नमस्कार मित्रांनो, आज जसं की आपण पाहू शकता, सिडको लॉटरीचा प्रेफरन्स सिलेक्शन म्हणजेच प्राधान्य निवड करण्यासाठी जी विंडो असते ती ओपन करण्याची डेट ही सिडकोकडून जाहीर करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात अपडेट ही सिडकोच्या माय प्रेफर्ड सिडको होम या पोर्टलवरती जाहीर करण्यात आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की प्रेफरन्स सिलेक्शन म्हणजेच प्राधान्य निवड करण्याची विंडो ही कधी चालू होणार आहे आणि आपल्याला त्याचा अवधी कधीपर्यंत आहे, ही एक गोष्ट पाहणार आहे. तसेच रजिस्ट्रेशन आणि नोंदणी करण्याची डेट ही कधीपर्यंत एक्सटेंड करण्यात आलेली आहे, याबद्दलसुद्धा आज आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ चालू करण्या अगोदर मी आपल्याला सांगू इच्छितो की जर आपण आमच्या चॅनलवर प्रथमतः आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. आपल्या चॅनलवर आपण सिडको रिलेटेड जी महत्त्वाची माहिती आहे तसेच अपडेट आहे याबद्दल आपण सर्व माहिती देत असतो. तसेच जी इम्पॉर्टंट माहिती लोकांना गरजेची असते त्याच्याबद्दलसुद्धा आपण नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो. जर तुम्हाला सिडकोच्या घराची संपूर्ण किंमतबाबत जर माहिती पाहिजे असेल, म्हणजेच तुमचा जो फ्लॅट घेतलेला आहे त्याची संपूर्ण किंमत किती असणार आहे याबद्दल जर माहिती हवी असेल, जसं की stamp duty, registration, other charges, incidental charges, GST आणि प्रधानमंत्री आवास योजनेचे 2.5 लाख मायनस केल्यानंतर तुमच्या घराची किंमत तुम्हाला किती पे करावी लागणार आहे याबद्दल सर्व माहिती सांगणारा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तसेच आरक्षित घरं घ्यावी की न घ्यावी याबद्दलसुद्धा आपण माहिती आपल्या चॅनलवरच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर चालू करूया आजचा व्हिडिओ. तर आपण पाहू शकता, माझा फर्स्ट चॉईस, माझे पसंतीचे सिडकोचे घर, सर्व सुखसुविधायुक्त 16,876 घरं, तसेच EWS व LIGसाठी 1 अँड 2 BHK घरं ही आपल्याला या लॉटरीतून अवेलेबल आहेत. तर ही लोकेशन कोणती आहे? तर वाशी, बामणडोंगरी, खारकोपर, खारघर, तळोजा, मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल आणि कळंबोली अशा या सर्व ठिकाणी आपण लॉटरीसाठी अर्ज करू शकतो. तर जसं की आपण शेवटच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की अजूनही ज्या लोकांचं रजिस्ट्रेशन करणं राहिलं होतं ते लोक अजूनही रजिस्टर करू शकतात. सिडको लॉटरीसाठी अर्ज करण्याची जी शेवटची तारीख होती ती 29 जानेवारी 2026 होती, परंतु आता आपण पाहू शकता की रजिस्टरचा विंडो अजूनही चालू आहे. याचाच अर्थ म्हणजेच जर आत्तापर्यंत जर कुणाचं रजिस्ट्रेशन करण्याचं राहिलं असेल किंवा कुणाला घर घ्यायचं आहे परंतु त्यांचं अर्ज करायचं किंवा नोंदणी करायचं राहिलं असेल तर ते अजूनही अर्ज करू शकतात. अजूनही रजिस्टर करण्यासाठी विंडो ओपन आहे. तर ज्या प्रकारे विंडोवरती दाखवलेलं आहे की प्राधान्य निवड प्रक्रियेची विंडो ही 11 फेब्रुवारीपासून 28 फेब्रुवारीपर्यंत खुली राहणार आहे. म्हणजेच याचा अर्थ असा असू शकतो की आपण 10 फेब्रुवारी 2026पर्यंत रजिस्टर किंवा अर्ज नोंदणी करू शकतो. त्यामुळं ज्या लोकांचं अर्ज करायचं राहून गेलं असेल ते लोक 10 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करू शकतात. एकदा 10 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली, त्याच्यानंतर प्राधान्य निवड प्रक्रिया आपण चालू करू शकतो. त्यासाठी त्यांनी विंडो ही 11 फेब्रुवारीपासून 28 फेब्रुवारीपर्यंत खुली करून दिलेली आहे.
प्राधान्य निवड करताना म्हणजेच प्रेफरन्स सिलेक्शन करताना आपल्याला आपलं प्रोजेक्ट लोकेशन आपण सिलेक्ट करू शकतो, म्हणजेच खारघर, तळोजा, कळंबोली, तसेच बामणडोंगरी, वाशी, खारकोपर, मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल अशा कोणतंही लोकेशन आपण सिलेक्ट करू शकतो. याच्यानंतर आपण बिल्डिंग सिलेक्ट करू शकतो, म्हणजेच E1, E2 असे प्रत्येक ठिकाणी बिल्डिंगची नावं दिलेली आहेत. तर एका ठिकाणी जर 10-15 बिल्डिंग असतील तर तुम्ही त्या प्रत्येक वेगवेगळी बिल्डिंग तुम्ही सिलेक्ट करू शकता. ते झाल्यानंतर आपल्या बिल्डिंग ह्या काही फ्लोअर्सच्या असतात, म्हणजे काही बिल्डिंग्स 20 फ्लोअरच्या आहेत, काही 25च्या आहेत, काही 15च्या आहेत. तर तुम्ही ज्या फ्लोअरवरती तुम्हाला घर पाहिजे तो फ्लोअर तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तर प्रेफरन्स सिलेक्शन कसं करायचं किंवा प्राधान्य निवड कशी करायची याबद्दल आपण एक डिटेल्ड व्हिडिओ आपण टाकणार आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की तुम्ही एका प्रोजेक्ट लोकेशनला मॅक्झिमम तीनच प्रेफरन्स देऊ शकता. तसेच ही जी लॉटरीची जी तुम्ही प्रेफरन्स देणार आहात ते तीन फेऱ्यांमध्ये द्यावे लागतात, म्हणजे प्रत्येक फेरीला तुम्हाला पाच प्रेफरन्स द्यावे लागतात. असे तुम्हाला टोटल 15 प्रेफरन्स द्यावे लागतात. एका प्रेफरन्समध्ये तुम्ही एक लोकेशन, एक फ्लोअर आणि एक बिल्डिंग सिलेक्ट करू शकता. असे तुम्ही टोटल 15 सिलेक्ट करू शकता, परंतु एका लोकेशनला तुम्ही मॅक्झिमम तीनच प्रेफरन्स देऊ शकता, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे जर तुम्हाला घर खारघरला पाहिजे असेल तर तुम्ही खारघर लोकेशनला मॅक्झिमम तीनच प्रेफरन्स देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या लोकेशनला तुम्हाला प्रेफरन्स द्यावा लागेल. तर ही प्रेफरन्स सिलेक्शनची प्रोसिजर कशी असते याच्याबद्दलही आपण एक डिटेल्ड व्हिडिओ बनवणार आहे, तोही आपण लवकरात लवकर आपल्या चॅनलवर अपलोड करू. प्रेफरन्स देताना हे लक्षात ठेवायचं आहे की जे ठिकाणी तुम्हाला घर घेण्याची इच्छा आहे ते लोकेशन पहिलं टाकावं आणि ज्या ठिकाणी तुम्हाला घर घेण्याची कमी इच्छा आहे ती लोकेशन खाली खाली टाकत जावं. म्हणजे जर तुम्हाला खारघरला घर घ्यायचं असेल तर तुम्हाला पहिला जो प्रेफरन्स हा खारघर द्यावा लागेल आणि त्यानंतर मग बाकीचे प्रेफरन्स तुम्ही देऊ शकता. कारण जर तुम्ही पहिला लोकेशन जर दुसरं दिलं, समजा तळोजा दिलं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही खारघर ठेवलं असेल आणि जर तुम्हाला जी लॉटरी जी होते त्याच्यामध्ये पहिल्यापासून स्टार्टपासून प्रेफरन्स दिला जातो. मग पहिला जर तुम्हाला जर तळोजा ठेवला असेल आणि दुसरा जर खारघर असेल आणि जर तुम्हाला जर तळोजाला जर घर लॉक झालं तर त्याच्यानंतर खारघरला तुमचा विचार केला जात नाही आणि लागलेलं घर तुम्हाला अलॉट केलं जातं आणि त्यानंतर मग नेक्स्ट कॅन्डिडेटचा विचार केला जातो. तर प्रेफरन्स कसा द्यावा आणि त्याचे रूल्स अँड रेग्युलेशन्स किंवा अटी काय आहेत याबद्दल आपण एक डिटेल्ड व्हिडिओ लवकरच बनवणार आहे. तर फायनली आपण पाहू शकता की रजिस्ट्रेशन म्हणजेच नोंदणी करण्याची जी शेवटची तारीख आहे ती 10 फेब्रुवारी 2026 राहणार आहे आणि प्राधान्य निवड प्रक्रियेची विंडो ही तुम्हाला 11 फेब्रुवारीपासून ओपन होणार आहे आणि 28 फेब्रुवारीपर्यंत चालू राहणार आहे. तसेच प्राधान्य निवड केल्यानंतर लगेच तुम्हाला बुकिंग अमाऊंटसुद्धा भरावी लागते, जी EWSसाठी 75,000 आहे 1 BHKसाठी, तसेच LIGच्या 1 BHKसाठी 1.5 लाख रुपये आहे आणि LIGच्या 2 BHKसाठी 2 लाख रुपये आहे. त्यामुळे प्राधान्य निवड करण्याच्या अगोदर तुम्हाला ही पैशाची अरेंजमेंट करून ठेवावी लागणार आहे.
म्हणजे तुम्ही लॉग इन केल्यानंतर प्राधान्य सिलेक्शन आणि बुकिंग अमाऊंट ह्या दोन्ही प्रोसेस तुम्ही कंप्लीट करू शकता. एकदा प्रेफरन्स सिलेक्शन आणि बुकिंग अमाऊंट पेमेंट केल्यानंतर सिडकोची सोडत जाहीर होते आणि ठरलेल्या दिनांकास सिडको ड्रॉ डिक्लेअर होतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण रजिस्ट्रेशन डेट ही 10 फेब्रुवारीपर्यंत ओपन आहे हे पाहिलं. तसेच प्रेफरन्स सिलेक्शन हा 11 फेब्रुवारीपासून 28 फेब्रुवारीपर्यंत राहणार आहे, याची आपण संपूर्ण माहिती घेतली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. काही अडचणी किंवा प्रश्न असतील किंवा शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.